News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे गणपतीची विटंबना प्रकरणातील पोलिसांकडून मुस्लिम समाजाच्या तरुणांना चोप देण्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. सदर व्हिडिओ हा ढाणकी येथील नाहीये, तो व्हिडिओ कोणीही व्हायरल करू नये, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं आवाहन यवतमाळमधील ॲडिशनल एस पी पियुष जगताप यांनी केलंय.
मागच्या दोन दिवसापासून उमरखेड उपविभागामध्ये गणपतीच्या विसर्जनाबाबत जो बंदोबस्त आला होता तो बंदोबस्त आम्ही यशस्वीपणे पार पाडलेला आहे. या बाबतीमध्ये गणपती बंदोबस्तामध्ये ज्या समाजातल्या प्रतिष्ठित व्यक्तींनी, ज्या सर्व धार्मिक व्यक्तींनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्यांच्या सर्वांचं मी यवतमाळ जिल्हा पोलीस दलातर्फे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ढाणकी शहरामध्ये गणपती विसर्जनाच्या दिवशी घडलेल्या घटनेबाबत समाज माध्यमांवर आणि वेगवेगळ्या ग्रुपवर बऱ्याच प्रकारच्या अफवांचं पेव फुटलं आहे. माझं सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सर्वांना या बाबतीतली स्पष्ट सूचना आहे की अशा प्रकारच्या कोणत्याही अफवांना आपण बळी पडू नका. याबाबत कोणतीही माहिती आपल्याला आवश्यक असल्यास पोलीस विभागाशी आपण तात्काळ संपर्क साधू शकता. अशाच प्रकारची एक व्हिडिओ क्लिप ढाणकीच्या प्रकरणाबद्दल समाज माध्यमांवर व्हायरल होत असल्याची आमच्या गोपनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे आणि त्या व्हिडिओ क्लिपच्या संदर्भामध्ये आम्ही आता पोलीस विभागातर्फे सुमोटो कारवाई करून त्याबाबत गुन्हा नोंद करीत आहोत. अशा प्रकारच्या क्लिप्स असतील, कमेंट असतील, त्या उमरखेड शहरामध्ये कोणत्याही समाज माध्यमांमध्ये कोणताही व्यक्ती जर व्हायरल करत असेल तर त्याच्यावर पोलीस विभागातर्फे कडक शासन होईल याची मी आपणाला ग्वाही देतो.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.